संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे किनारी रस्त्यामुळे मुंबईकरांचा प्रवासाचा वेळ आणि इंधन यात मोठी बचत होणार असून प्रदूषण कमी करण्यात हा मार्ग महत्वाची भूमिका बजावेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्त्याच्या उत्तरवाहिनीचं लोकार्पण फडणवीस यांच्या हस्ते आज झालं त्यावेळी ते बोलत होते लोकांनी लोकांसाठी निवडून देण्याच्या लोकशाही व्यवस्थेलाच निवडणूक आयोग आणि भाजपा सरकारनं बगल देत मतदारांच्या मतदानावर दरोडा टाकण्याचं काम केलं आहे हा प्रकार लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे असा आरोप करत आपल्या पूर्वजांनी बलिदान देऊन स्वातंत्र्य मिळवलं आणि लोकशाही आणि संविधान दिलं त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली असून झोपेचं सोंग घेतलेल्या निवडणूक आयोग तसंच सरकारला जागा करण्याची वेळ आली आहे असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे मुंबईतील काँग्रेसचं मुख्यालय टिळक भवन इथं प्रजासत्ताक दिन उत्साहात पार पडला त्यावेळी ते बोलत होते नागपूरच्या मध्यवर्ती पुरातत्व संग्रहालयात येत्या बुधवारच्या पहिल्या आठवड्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आणि शिवशस्त्र शौर्य प्रदर्शन आयोजित करण्यात येणार असून त्याच्या तयारीची पाहणी करून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक बहामुनी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनानं इंग्लंडकडून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं निर्धारित कालावधीसाठी प्राप्त केली आहेत महाराष्ट्राच्या इतिहासातील शौर्याची गाथा या वाघनखांच्या माध्यमातून नागपूर आणि परिसरातील युवा पिढीला विद्यार्थ्यांना शिक्षकांना संशोधकांना आणि समस्त इतिहासप्रेमींना प्रत्यक्ष अनुभवता यावी यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे सुमारे अठ्ठावीस दोनशे नागपूरकरांनी सीताबर्डी किल्ल्याला आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भेट दिली किल्ल्याचं व्यवस्थापन करणाऱ्या लष्करी कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचं आणि आदरातिथ्याचं जनतेनं कौतुकही केलं महिलांनी विविध क्षेत्रात आघाडी घेतली असून अनेक जागतिक स्पर्धांमध्ये पुरस्कार प्राप्त केले आहेत महिलांची कुस्ती देशापुरती मर्यादित राहता जागतिक स्तरावर पोहोचली आहे स्पर्धा म्हटल्या की जय पराजय होत असतात परंतु पराभवानं खचून न जाता पुढचा सामना आपलाच असेल या भावनेनं उत्कृष्ट खेळ करावा असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बाव बावनकुळे यांनी केलं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने वर्धा जिल्हा कुस्तीगीर संघ आणि सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळीद्वारा आयोजित विदर्भ केसरी रामदास तळस इंडोर क्रीडा स्टेडियम देवळी इथं महिला महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस आणि वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कु, कु कुस्ती स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात ते बोलत होते याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल नमस्कार